या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
चुडामणी न्यूज पोर्टलच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज आपल्यासोबत आहेत शिवसेना शिंदे गटाच्या शिवसेनेचे उप उपजिल्हा प्रमुख अमोलजी भुयार आपल्यासोबत आहेत. नुकतीच त्यांची उपजिल्हा प्रमुख नियुक्ती झाली आहे. सर, तुमचं चुडामणी परिवारातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. आपले उपजिल्हा प्रमुख नियुक्ती झाली आहेत. एक शिवसेनेला मानणारा एक गट आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब यांचे विचाराला प्रेरित होऊन आपण काम करतात. आपण आज तुम्हाला उपजिल्हा प्रमुख नियुक्ती झाली आहे, काय सांगू शकता?
सर्वप्रथम आपले आणि आपल्या चॅनलचे मनापासून खूप खूप धन्यवाद. जय शिवराय. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करतो. तसेच शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, माजी मुख्यमंत्री तसेच विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्यामुळे आज माझ्या खांद्यावर शिवसेना उपजिल्हा प्रमुख पदाची वरुड मोर्शी विधानसभा सभेची धुरा मिळ जबाबदारी मला मिळाली, त्यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तसेच आमचे श शिवसेना राष्ट्रीय सचिव लाडके नेते कॅप्टन अभिजितदादा अडसूळ यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. तसेच आमचे शिवसेना जिल्हाप्रमुख सुनील पाटील डिके यांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. पक्षाने जी माझ्यावर जबाबदारी दिली आहे ती जबाबदारी एक पक्ष संघटन कसं वाढेल, ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, बाळासाहेबांचे विचार, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांची शिकवण, हेच विचार आम्ही पुढे नेऊन घर तिथे शाखा, गाव तिथे शिवसैनिक ह्या वरुड मोर्शी विधानसभेमध्ये शिवसेना पक्ष संघटन कसं वाढेल हाच संकल्प आम्ही केलेला आहे.
सर, येत्या काळामध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद महानगरपालिकेच्या निवडणुकीचे वारे वाहणार आहेत. सर्व युवक एक तयारी करत आहेत की प्रत्येक युवकांमध्ये उत्साह आहे की आपण ह्या या निवडणुकीच्या उत्साहामध्ये सहभागी झालो पाहिजे. प्रत्येकाला असं वाटते की आपण या भागातील नगरसेवक असो की या भागातील महापौर असो किंवा जिल्हा सदस्य असो की पंचायत समिती सभा सदस्य असो किंवा सभापती असो, हे प्रत्येकाला असं वाटतं की आपण आपण या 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 निवडणुकीचा एक भाग झालो पाहिजे. आणि प्रत्येक युवकांमध्ये उत्साह आहेत. तर आपण आपल्या सध्या शिवसेना पक्षामध्ये काही पदाधिकारी उत्साही आहेत, राज निवडणुकीमध्ये उभे राहण्याची तयारी आहेत. या आपण जे उपजिल्हा प्रमुख आहेत, आपल्याकडे जबाबदारी आहे, तर नेमकं आपण कशी भूमिका निभवाल?
वरुड मोर्शी विधानसभेमध्ये सर्व नियुक्त्या झालेल्या आहेत. शिवसेने मोर्शी शिवसेना तालुका प्रमुखपदी रवी भाऊ गुल्हाने यांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच वरुड शिवसेना तालुका प्रमुखपदी गौरवभाऊ सरोदे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तसेच वरुड मुख्य शहर संघटकपदी नितीनभाऊ सिनकर यांचीसुद्धा नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि शेंदुरजना घाट नगर परिषद शिवसेना शहर प्रमुखपदी पवनभाऊ गोरडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे आणि माझी शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे. ह्या आम्ही ह्या तीनही एक मोर्शी दुसरी वरुड आणि तिसरी सेंदूरधनाघाट ह्या तीनही नगर परिषदा आम्ही स्वबळावर सक्षमपणे लढण्यास आम्ही समर्थ आहोत. हो, आमचे उमेदवार हे ठरलेले आहेत. तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ह्यासुद्धा निवडणुका आम्ही स्वबळावर लढण्यास तयार आहोत. पक्षाचा आदेश आम्ही हा नक्कीच पाळू. दिवाळीच्या आधी मीटिंग झाली होती मुंबईला. त्या मीटिंगमध्ये सांगितलं गेलं की वरच्या लेवलवरती महायुती होणार आहे, भाजप, शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. तर पक्षाचा जो आदेश येईल तो आम्ही पाळू शंभर टक्के, नाहीतर आम्ही आमचा स्वबळाचा नारा हा तीनही नगर परिषदेमध्ये आम आमचा आहे. एकनाथजी शिंदे साहेब हे जमिनीवरचे नेते आहे आणि त्यांची जे काम करण्याची पद्धत आहे हे नेत्यासारखी नसून हे कार्यकर्त्यासारखी आहे. म्हणजे आज मीही एकनाथजी शिंदे साहेबांना बऱ्याचदा भेटलो. त्यांचे त्यांची जे काम करण्याची पद्धत आहे महाराष्ट्राची अक्षरशः महाराष्ट्राची जनतेला सर्व माहिती आहे की एकनाथजी शिंदे साहेब हे काय आहे. जसं लाडकी बहीण बहिणीच्या माध्यमातून लाडकी बहीण योजना ही ते प्रत्येक भाषणामध्ये सांगतात की ही ब योजना कधीही बंद होणार नाही. प्रत्येक म प्रत्येक महिलेला हे पंधराशे रुपये मिळतात, पंधराशे रुपये मिळतात. तसेच महिलांसाठी अर्ध्या ती अर्धी तिकीट अशा दोन महत्त्वाच्या योजना आमच्या शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीसाठी आणलेल्या आहेत. तसेच मुख्यमंत्री सहायता योजनेतून चारशे करोड रुपये जेव्हा मुख्यमंत्री असताना त्यांनी जसं हार्ट अटॅक असो आणि म कॅन्सरसारख्या मोठमोठ्या ज्या बिमाऱ्या आहेत ह्या बिमाऱ्यांसाठी ह्या बिमाऱ्यांसाठी मुख्यमंत्री सहायता योज योजनेतून आजपर्यंत अशा कुठल्याच मुख्यमंत्र्यांनी एकही मुख्यमंत्र्यांनी आजपर्यंत एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील जनतेसाठी एवढ्या रुपयाचा निधी आजपर्यंत वाटप केलेला नाही. तो निधी आमच्या शिंदे साहेबांनी वाटप केला. अशा बऱ्याचशा योजना आहेत. जसं पहलगाम हल्ला झाला होता, तुम्हाला माहीत असेल, पहलगाम हल्ल्यामध्ये सुद्धा जे प्रवासी होते ते क सुखरूप परत आणण्याचं काम आमच्या शिंदे साहेबांनी केलं. जे आमचे जे शिंदे साहेब आहे हे हे जमिनीवरचे नेते आहे, हे जमिनीवरचे नेते आहे म्हणूनच त्यांनी ते शिवसेनेतून बाहेर पडून त्यांनी स्वबळावर सत् सत्ता आणून सत्ता आणण्याचं काम केलं आणि एक सर्वसाधारण कार्यकर्त्याला त्यांनी संधी देण्याचं काम केलं. आमच्यासारख्या तरुण नेतृत्वाला त्यांनी पुढे आणण्याचं काम केलं. येत्या नगर परिषद निवडणुकीमध्ये, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये नगरसेवकसाठी जी संधी देणार आहे, जे समाजसेवेमध्ये जे तरुण अग्रेसर आहे, समाजसेवेमध्ये अग्रेसर आहेत, अशाच लोकांना आम्ही संधी देऊ. आम्ही नगरसेवकसाठी तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीसाठी आम्ही त्यांना उमेदवारी देऊ. आम्ही महिलांना पण आम्ही <clears throat> संधी देण्याचं काम करू.
एक सर असं सुद्धा बोललं जातं की आपली जिल्हा परिषदला लढण्याची तयारी आहे असं बोलल्या जात आहे, तर आपण पदाधिकारी असल्यामुळे आपण निवडणूक लढणार काय सुद्धा महत्त्वाचं आहे.
माझ्यावर दोन तालुक्याची जबाबदारी, एक पूर्ण विधान मोर्शी विधानसभेची जबाबदारी असल्याकारणाने मला ही जबाबदारी संपूर्णपणे पार पाडावी लागणार आहे. तीनही नगर परिषद तसेच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती. मागच्या दोन हजार सतराच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं असाल, मी तेव्हा पण उमेदवारी फॉर्म उमेदवारी अर्ज भरलेला होता, पण काही कारणास्तव मी ते उमेदवारी मागे घेतलेली होती. तेव्हा बहुतेक बहुधा म शिवसेना भाजप युती झालेली नव्हती. अल्पशा मताने भाजपचा पराभव झालेला होता. पण माझी जरूर जि राजुरा बाजार जिल्हा परिषदमध्ये लढण्याची इच्छा आहे आणि पक्षाने जर मला आदेश दिला तर मी तो नक्कीच पक्षाचा आदेश पाळेल आणि जरूर राजुरा बाजार जिल्हा परिषद मी शिवसेनेच्या तिकीटवर मी लढणार, एवढं शंभर टक्के.
आपल्यासोबत शिवसेनेचे शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख अमोल अमोलभाऊ भुयार आपल्यासोबत होते. त्यांनी बोलून दाखवलं की येणारी निवडणुकामध्ये प्रत्येक युवकांना आम्ही संधी देऊ. शिवसेना पक्षाच्या आदरणीय श्री एकनाथजी शिंदे यांच्या यांच्या विचाराला जे कोणी कार्यकर्ते प्रेरित होईल त्यां त्यांना आम्ही आमच्या पक्षामध्ये प्रवेश देऊ आणि त्यांच्याच विचारसरणीवर आम्ही कार्यकर्त्यांना या निवडणुकीत संधी देऊ. युवकांमध्ये मोठा उत्साह आहे, परंतु येणाऱ्या काळामध्ये निव निवडणुकीचे वा वारे वाहणार आहेत. त्यामुळे नेमकं युवक काय निर्णय घेतील आणि पक्षश्रेष्ठी काय आदेश देतील हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आज अमोलभाऊ भुयार यांच्या माध्यमातून वरुड मोर्शी मतदारसंघामध्ये उपजिल्हा प्रमुखपदी त्यांची नियुक्ती झाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहेत आणि त्यांच्या कामाची शैली हे सर्व शिवसैन शिवसैनिकांना माहीत असल्यामुळे अमोलभाऊ भुयार नेमकं निवडणुकीमध्ये काय काय पाऊल उचल उचलतात हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. पाहत राहा कॅमेरा निकुबानीसह प्रवीण सारखं Chudamani News Portal.